देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस सप्टेंबर रोजी वर्धा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर एसटीच्या यवतमाळसह नऊ विभागाच्या सातशे साठ बसेस उपलब्ध करून देण्याच्या सूचना पत्रातून करण्यात आल्या आहेत. तर यवतमाळ विभागातून एकशे वीस बसेस धावणार असल्याची माहिती एसटी विभागाकडून देण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस सप्टेंबर रोजी वर्धा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर एसटीच्या नऊ विभागांना सातशे साठ बसेस उपलब्ध करून देण्याच्या सूचना पत्रातून करण्यात आल्या आहेत. संबंधित विभाग नियंत्रकांना एकोणवीस सप्टेंबरलाच बसेस उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एकूण नऊ विभागांना पत्र दिले आहे. त्यामध्ये भंडारा शंभर, चंद्रपूर पंच्याहत्तर, गडचिरोली साठ, नागपूर एकशे वीस, अमरावती एकशे दहा, अकोला शंभर, यवतमाळ एकशे वीस, नांदेड पंच्याहत्तर अशा एकूण सातशे साठ बसेसचे नियोजन करण्यात आले आहे. एकोणवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सदर बसेस उपलब्ध होतील. अशा बेताने संबंधित विभाग नियंत्रक, विभागीय वाहतूक अधिकारी वर्धा यांच्या समवेत चर्चा करून पाठवाव्यात. विभागांकडून पाठविण्यात येणाऱ्या बसेसच्या वाहतुकीच्या नियोजनासाठी अधिकारी व वाहतूक पर्यवेक्षकांना वर्धा येथे एकोणवीस सप्टेंबर रोजी विभागीय वाहतूक अधिकारी वर्धा यांच्याकडे पाठविण्यात यावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. संबंधित वाहतूक पर्यवेक्षक हे त्यांच्या विभागातील बसेसच्या वाहतुकीच्या नियोजनाच्या अनुषंगाने विभाग नियंत्रक, विभागीय वाहतूक अधिकारी वर्धा यांच्या संपर्कात राहून योग्य ती कार्यवाही करतील. तसेच विभागीय वाहतूक अधिकारी वर्धा हे संपूर्ण वाहतुकीवर देखरेख ठेवतील व त्याबाबतची स्थिती कार्यालयास वेळोवेळी अवगत करतील असे आदेशात नमूद आहेत.